मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती मंजूला खूप राग येत असतो, कारण की ते सत्याच्या भरोश्यावरती लग्न जमवत असतात. तर आता लगेच ते म्हणतात की लग्न मान्य आहे का तुम्हाला, आणि काय मुलीला अजून काही प्रश्न विचारायचे असले तर विचारून घ्या. तर आता भारती मावशी म्हणतात की हे बघा काय गं तुला सगळं काही येतं ना, स्वयंपाक वगैरे सगळं? तर ती म्हणते की हो. आणि तुला ना तर लग्नानंतर काय विचार आहे तुझा, असं काही सगळे काही प्रश्न विचारतात. तर आता मुलगी पण विचारते काय तुम्ही एकटेच राहतात का इथे, तुम्हाला कुणी आईवडील वगैरे नाही आहेत का? तर ती म्हणते म्हणतो की आहे ना, पण इथं नाही राहत ते, कोकणी राहतात, कोकण आमचं गाव आहे, तिकडं राहतात ते. तर आता लगेच ती म्हणते की हो का? तर आता लगेच ते म्हणतात की हो, तुमची काय अडकत नसेल तर आपण आणूया त्यांना इकडे, आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, खूप साधी माणसं आहेत आम्ही. तेवढा तिथे आता लगेच इकडं जो बलमा आहे तो लगेच आता त्या सत्याला म्हणतो की बघितलं का सत्या, हा किती शांत होता आणि आता बघितलं कसं वटबाबुळीसारखं बोलायला लागलाय फटाफटा. हा बघितलं का, लग्न जमवायचं म्हटलं का कसं करतात माणसं, अरे बघ आता किती रपारपा बोलतोय तो, असं म्हणतात. तर ते म्हणतात की हो ना, खरंच ना, किती रपारपा बोलतोय तो, खरंच यांच्यामध्ये खरंच ना. तर लगेच आता तो विचारतो प प तो पोटबळ विचारतो काय चाललं तुमच्या दोघांचं, काय म्हणताय तुम्ही? तर लगेच आता बलमा म्हणतो की काही नाही, त्याला म्हणत होतो की कोकणची माणसं साधी भोळी, तुझा जसं साधा भोळा आहे ना तसं म्हणत होतो मी. तर आता लगेच ते म्हणतो की हो मी साधा भोळाच आहे असं बोलतो. तर आता लगेच तो तिथे लगेच आता जो सत्य आहे तो म्हणतो की अजून काही प्रश्न आहेत का? तर ते म्हणतात की नाही नाही, आम्हाला मान्य आहे. तेवढ्यात आता ते मुलीचे आईवडील म्हणतात की मुलाला आणि मुलीला काही बोलायचं असेल तर आम्ही बाहेर जातो, आणि ते सगळे बाहेर जातात. तर आता तिथे सत्य आणि मंजू पण बाहेर जायला लागतात. तेवढं तिथे आता लगेच जो पोटबळ आहे तो म्हणतो की सत्या तू थांबणार आहे, मला कंपनी द्यायला कोणतरी लागेल ना, मी एकटा कुठं बोलू, माझ्यासोबत बोलायला कोणतरी पाहिजे, तू थांब सत्य दादा. तर सत्या म्हणतो की मी अरे नको, तुम्ही दोघांना बोला ना. तर आता लगेच म्हणतो की नको अरे, पण मला कोणीतरी कॉन्फिडन्स हे द्यायला कोणीतरी पाहिजे ना सत्य दादा, तर तू थांबशील का? तर आता मंजू लगेच इकडं म्हणते की हा याला कशाला थांबवतोय, मी थांबते सत्याबरोबर चल. तर आता लगेच ते म्हणतो की सत्याबरोबर तुम्ही थांबणार आहे का मॅडम? तर लगेच म्हणतो की हो, कारण सत्याच्या काळजी घ्यायला आम्हाला सांगितली आहे, त्यामुळे आम्हाला सत्याबरोबर थांबावं लागेल. आणि काय रे, तर आता लगेच जो सत्य आहे तो म्हणतो की काय हो वाघमारे, तुम्हाला काही तुमचं पोलीस स्टेशन आहे, तुमच्या पोलीस स्टेशनवर तुमचा विश्वास नाही का? तर ती म्हणते की माझा सगळ्यांवर विश्वास आहे पण तुझ्यावर नाही ना, त्यामुळं. तर आता लगेच ती म्हणते की मी पण थांबते, आणि मंजू पण तिथे थांबते, आणि ते पोटबळ ते बोलायला लागतात. तेवढ्यात आता सत्या म्हणतो की अजून काय काय बोलायचं आहे पोटबळ तुला? तर आता लगेच इकडे जी मंजू आहे ती म्हणते की हे बघ पोरी, तू शहाणी असेल ना, तू याच्या भरोश्यावर लग्न करू नकोस, कारण की मुलं कशी आहेत ना तुला माहिती नाही आहे. तुला जर लग्नच जमवायचं असेल ना तर तू आधी मुलाची चांगली चौकशी कर आणि मगच तू लग्नाला होकार दे, तसा तू लग्नाला होकार देऊ नकोस. तर ती म्हणते की हो का?
तर आता लगेच ती म्हणते की हो, माझ्या पण मनात तेच आहे, पण आता बघावं लागेल मुलगा कसा आहे ना हे सगळं मला. तर आता लगेच ती म्हणते की मी असंच लग्नाला होकार देणार नाही आहे, मला आधी मुलाची सगळी चौकशी करावं लागेल असं ती म्हणते. आणि ती म्हणते काय हो मॅडम, पण आम्ही सात जन्मासाठी आमचं बंधन जोडलं गेलं आहे. तर लगेच तो पोटबळ विचारतो, काय गं बबलू, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तर ते म्हणते की हो आहे माझा विश्वास, आपली साता जन्मासाठी गाठ जोडली गेली आहे. तर आता लगेच मंजू म्हणते की काय नसतं हे गाठ वगैरे, हे काही पण जुनं नातं असतं, काही पण बोलतात हे, कारण असं काही नसतं, तू या विचार बसू नको. तर आता लगेच ती मुलगी विचारते, तुमचं लग्नच मोडलेलं आहे का आधी, तुमच्यासोबत काही घडलं आहे का म्हणून तुम्ही असं बोलतायत? तर ती म्हणते की हो असं घडलं आहे ना. तर लगेच ती कोणासोबत झालं होतं लग्न? मंजू म्हणते ते जाऊ दे, तुला काय मान्य असेल तर चल, नाही तर उठा चला इथून, बाहेर जाऊन बोलत बसा तुम्ही, इथं वेळ नाही, आमचं पोलीस स्टेशन आहे, आम्हाला बोलणे खावं लागतील, कायद्याचं मंदिर आहे. तर आता लगेच ती बाहेर येतात आणि आता बाहेर आल्यावरती सत्या लगेच इकडे येतो, सत्या ते उभा राहतो आणि ती पोरगी इकडे येते. आणि आता लगेच इकडे आल्यावरती लगेच ते तिची आई म्हणते की इकडे अहो सत्य दादा तुम्ही, तर सत्याला बोलावून घेतात, दोघांना शेजारी शेजारी उभा करतात आणि म्हणतात की कशी वाटते दोघांची जोडी, तुमच्या लग्नाबद्दल काय विचार आहे सत्यदादा, तुमची जोडी खूप भारी दिसते. तर आता लगेच मंजू खूप चिरडते आणि म्हणते की भारती मावशी लवकर जेल उघडा बरं, या सगळ्यांना जेलमध्ये टाकून द्या, मग यांना कळेल. तर आता लगेच म्हणते की आम्हाला जेलमध्ये टाकणार आहे, बापरे. तर आता लगेच ते घाबरून जातात. तर आता लगेच ते आतमध्ये जातात आणि आता लगेच इकडं ते म्हणतात की नको आम्ही जातो निघून, सगळेजण तिथून निघून जातात. तर आता मंजू ते सगळे तिथून पांगून जातात. तर इकडं आता सत्या मंजूला आतमध्ये ओढीत ओढीत घेऊन येतो आणि म्हणतो की काय हो, काय चाललंय तुमचं, आणि काय हो वाघमारे असं का करताय तुम्ही हे सगळं, आणि काय हो तुम्ही लग्न का मोडलं यांचं? तर मंजू म्हणते की माझ्यासारखं बाकीच्या मुलींसोबत नको व्हायला, कारण की माझा नवरा खुनी निघलाय आणि खुन्यासोबत मी एका लग्न केलंय, त्यामुळे बाकींच्याचं असं व्हायला नको असं म्हणतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती घरी येते. तर आता इकडं अमृता ते बोलत असतात, तिच्या नवऱ्याने आंघोळ केली नसते, ती म्हणते की किती वेळ असं बसणार आहोत तुम्ही, अहो पाडवा आहे आज, आंघोळ तरी करा ना, ओ चार वाजले संध्याकाळची. तर तो अमृतासोबत भांडायला लागतो. तेवढ्यात मंजू येते आणि लगेच शांत होतो आणि म्हणतो की काय हो, या ना हो मॅडम, तुम्ही आलात का? तर आता लगेच ती म्हणते की हो. तर आता इकडं जी मंजू आहे ती त्यांना म्हणते की पाडव्याची तयारी करा आणि इकडे येते आणि ती सत्याला सोडायला निघलेली असते आणि आता ती सत्याला सोडवायला त्याच्या घरी येते आणि म्हणते की सत्याला सोडवते आणि म्हणते की हे बघा सत्याची काळजी घ्यायची आणि पोटबळ तुम्ही सत्यासोबत राहायचं बरं का, आणि काही झालं तर त्याच्यासोबत राहायचं. मंजू मग लगेच मम्मी साहेब म्हणतात कशाला, काही गरज नाही आमच्या घरात राहायची, कारण की आम्ही आहोत ना, आमच्यावर विश्वास आहे आमच्या पोराचा. तर आता लगेच ती म्हणते की मग तुमच्या घरात असा एक अनोळखी माणूस कसा घुसला होता घरामध्ये, हा तुम्हाला एवढीच काळजी आहे तुमच्या मुलाची तर त्याच्यावर लक्ष नाही का तुमचं? तर मम्मी साहेब म्हणतात बलमा मला का नाही सांगितलं, मला नाही माहिती. तेवढ्यात आता लगेच जो सत्या आहे तो रूममध्ये निघून जातो आणि त्याच्या मागे पोटबळ पण जातो आणि आता मंजू पण तिथेच थांबलेली असते. सगळेजण आता बाहेर येते तिथेच थांबलेली असतात सराच्या सत्याच्या घराच्या आजूबाजूला. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.